वर्ग 12वा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण चौथे, गायन स्वाध्याय. प्रश्न पहिला, विविध गायकांनी गायलेले विविध गीत प्रकार लक्षपूर्वक ऐका आणि त्याची वैशिष्ट्ये समजून घ्या. उत्तर, ख्याल स्वरप्रधान, रागनियम पाळून आलाप, ताना, बोल आलाप, बोलताना वापर. दोन प्रकार, यामध्ये बडा व छोटा. उदाहरणार्थ पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज. ठुमरी शब्दप्रधान, भावप्रधान, शृंगाररसप्रधान, कृष्णरास, विरहकथा असे विषय. बोलबनाव, बोलबांट, नजाकतीने गायन, आलाप तानांचा वापर कमी. उदाहरणार्थ बेगम अख्तर, शोभा गुर्टू. गझल शेर, रदीफ, काफिया या रचना पद्धतीवर आधारित. प्रेम, सौंदर्य, भक्ती यांचे वर्णन. दादरा, केरवा, रूपक तालात गायन, भावनाप्रधान सादरीकरण. उदाहरणार्थ जगजीत सिंग, गुलाम अली. पोवाडा वीररसप्रधान, छत्रपती शिवाजी महाराज व ऐतिहासिक पराक्रमांचे अभिनयासह सादरीकरण. डफ, ढोलकी, झांज अशी वाद्य वापरली जातात. उदाहरणार्थ अण्णाभाऊ साठे, विठ्ठल उमप. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. ख्यालाच्या बंदिशीचे काव्यविषय कोणते? उत्तर, ख्याल गायनात बंदिशीचे विषय प्रामुख्याने ईश्वरस्तुती, एखाद्या राजाची स्तुती, विविध ऋतूंचे वर्णन, शृंगाररसाच्या अनेक छटा उदाहरणार्थ मिलन, विरह, तसेच बोधपर वचने यावर आधारित असतात. हे विषय बहुधा ब्रज, हिंदी, पंजाबी, मराठी किंवा उर्दू भाषेत रचलेले असतात. 2. बडा ख्याल कोणकोणत्या तालामध्ये गायला जातो? उत्तर, बडा ख्याल विलंबित लयीत सादर होतो. त्यामुळे तो मुख्यतः विलंबित एक ताल, झुमरा, तिलवाडा आणि तीन ताल अशा तालांमध्ये गायला जातो. या तालांचा लयवेग मंद असल्यामुळे रागाचा विस्तार आणि आलाप, तानांचा मोकळा वापर करता येतो. 3. पोवाड्याच्या साथीसाठी कोणकोणती वाद्य वापरतात? उत्तर, पोवाड्याला जोश आणि रंगत आणण्यासाठी डफ हे मुख्य वाद्य असते. त्याशिवाय हार्मोनियम, ढोलकी, दिमडी, क्लॅरिनेट, ट्रायंगल, झांज, घुंगरू आणि खंजिरी यासारखी वाद्येही वापरले जातात. या वाद्यामुळे वीररसप्रधान वातावरण निर्माण होते.
4. ठुमरी कोणकोणत्या रागामध्ये गायली जातात? उत्तर, ठुमरी गायनासाठी काही ठराविक रागांचा वापर केला जातो. त्यामध्ये पिलू, पहाडी, खमाज, मांड, काफी, देस, तिलंग, झिंझोटी, भैरवी यांचा विशेष समावेश आहे. हे राग भावप्रधान आणि नाजूक सादरीकरणाला अनुकूल असतात. प्रश्न तिसरा, खालील गीत प्रकारांची वैशिष्ट्ये लिहा. 1. ख्याल. पार्शियन शब्द ख्याल म्हणजे विचार किंवा कल्पना. स्वरप्रधान व रागनियम काटेकोर पाळणारा गीत प्रकार. आलाप, ताना, बोल आलाप, बोलताना अशा अलंकारांनी नटवलेला. दोन प्रकार यामध्ये बड्या ख्याल, छोटा ख्याल. साथीसाठी तंबोरा, तबला, हार्मोनियम, सारंगी, स्वरमंडल वापरतात. 2. ठुमरी. उपशास्त्रीय संगीतातील भावप्रधान व शृंगारप्रधान गीत प्रकार. दोन शैली, पूरब अंगाची ठुमरी व पंजाबी अंगाची ठुमरी. विषय कृष्णाच्या रासलीला, विरहकथा, शृंगाराच्या विविध छटा. रागनियम काटेकोर पाळणे आवश्यक नसते, भावप्रदर्शन महत्त्वाचे. स्थायी व अंतरा या दोन भागात मांडणी. बोल बनाव, बोलबांट, मुरक्या, खटके, नजाकत वापर. 3. गझल. उर्दू भाषेतील शब्दप्रधान गीत प्रकार. शेर, रदीफ, काफिया यावर आधारित रचना. विषय प्रेम, सौंदर्य, भक्ती, ईश्वर भक्त नाते. भावनाप्रधान गायन, आलापतानांचा वापर. दादरा, केरवा, रूपक इत्यादी तालात सादरीकरण. साथीसाठी हार्मोनियम, सारंगी, व्हायोलिन, संतूर, तबला. 4. पोवाडा. वीररसप्रधान लोकसंगीत प्रकार. ऐतिहासिक पराक्रम, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचे वर्णन. अभिनयासह सादरीकरण. बोलीभाषेतील जिवंतपणा. वाद्य डफ, हार्मोनियम, ढोलकी, दिमडी, झांज इत्यादी. सादरकर्त्यांची वेशभूषा फेटा, बाराबंदी, धोतर, चुडीदार, शेला.